नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मार्केटमध्ये खूप छान कच्ची ताजी ताजी कच्ची कैरी येत आहे. तर कच्च्या कैरीपासून आज आपण बनवतोय वर्षभर टिकणारा मूंरबा. अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी नक्की बघा आणि कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. इथे छान मी कच्ची अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. कैरीला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, कॉटनच्या कपड्यांनी पुसून घ्यायचं, कोरडी करून घ्यायची. त्यानंतर अशा पद्धतीने साल काढून घेते. कैरी मोजून नाही घेतली तरी चालेल, कारण की ही कैरी आपण किसून घेणार आहोत. किसलेली कैरी आपण कुठल्याही एखाद्या भांड्याने किंवा वाटीने, कपाने मोजून घेणार आहोत. कैरी अशा जाड किसणीने अशा पद्धतीने किसून घ्यायची. पूर्ण अर्धा किलो कैरी किसून घेते मी अशा पद्धतीने. इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. मार्केटमध्ये जे तुम्हाला अवेलेबल असेल, मिळेल ते तुम्ही घेऊ शकता. कच्च्या कैरीपासून भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज मी माझ्या चॅनलवर तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्या रेसिपीज पण नक्की बघा आणि तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगायला विसरू नका. कच्च्या कैरीपासून मूंरबा बनवून तुम्ही एक वर्षभर ठेवू शकता. बिना फ्रीजचाही एक वर्षभर टिकतो आणि चवीला तर खूप छान होतो. कैरी छान किसून झाली. किसलेली कैरी आपण कुठल्याही एका वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायची, म्हणजे गुळाचं प्रमाण परफेक्ट ठरेल. कैरीचा किस मी इथं कपाने मोजून घेतला तर 1.5 कप भरलेला आहे. लगेचच इथं गॅसवर मी कढई ठेवली आणि कढईमध्ये 1 चम्मच तूप टाकलेला आहे मी. त्यावर किसलेली कैरी टाकली आणि छान हे मिनिटभर तुपामध्ये छान अशी परतून घेतली. हलकंसं परतून घेतल्यामुळे कैरीला छान पाणी सुटते. परतून झाल्यानंतर इथे मी काही मसाले घेतले. 3 विलायची घेतली, 1 ते 1.5 इंच दालचिनीचा तुकडा घेतला, 4 मिरे आणि 4 लवंग घेतली, इलायची फोडून टाकली. सुरुवातीला जर हे मसाले टाकले तर फ्लेवर छान उतरतो मसाल्याचा. परत छान मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक केलेला 1.25 कप गूळ टाकलेला आहे मी इथे. मी घेतलेली कैरी खूप आंबट नाही. खूप आंबट कैरी घेत असाल तर जेवढा कैरीचा किस आहे तेवढाच किसलेला गूळ पण टाकायचा. मूंरबा बनवताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, स्लो गॅसवरच सगळी प्रोसिजर करायची. मोठ्या गॅसवर केला तर मूंरबा लगेचच जळायला लागेल. गूळ टाकल्यानंतर लगेचच मिक्स करत राहायचं. गूळ छान विरघळल्यानंतर मिश्रण छान असं पातळ दिसायला लागेल. घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने एकतारी पाक बनेपर्यंत शिजवून घ्यायचं. गॅस बंद करायचा. मस्त असा मूंरबा आपला तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा. मस्त असा वर्षभर टिकतो. एक वेळा बनवायचा आणि वर्षभर खायचा. मस्त दिसतोय, बघू शकता तुम्ही, आणि टेस्टही खूप छान झालेली आहे. तुम्ही काही वेगळ्या पद्धतीने बनवता का, कमेंट करून नक्की सांगा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट.